नमस्कार, मी पत्रकार सचिन सुभाष Rane जुचंद्र. मित्रांनो, आज आपल्या लेखाचं नाव आहे जगून मरा. मित्रांनो, आजपर्यंत आपल्याला लढून मरा हेच शिकवण्यात आलं. इतिहास घडूनसुद्धा गेला, पण आपण वर्तमानात आणि भविष्यात लढून मरा हाच नारा घेऊन मरत आलो आहोत. मित्रांनो, आपण काय शिकारी प्राणी आहोत का? जर हत्या केली नाही, भांडलो नाही तर आपण उपाशी मरणार आहोत का? मित्रांनो, आजपर्यंत किती लढाया झाल्या, जे ते लढले, पण मात्र दुःखच वाटायला आलं आहे त्यांच्या. राजा नेपोलियन, राजा सिकंदर, कौरव पांडव, रावण हे सर्व काही सुखाने मेले असावेत असं वाटतं का तुम्हाला? अहो, घाबरून तडफडून संपूर्ण कुळाचा नाश करून घेऊन पश्चातापाच्या आगीत होरपळत असताना, मृत्यू जवळ दिसत असताना कोणता तरी एक संकेत मात्र होता, जर मी हार मानली तर लोक मला काय म्हणतील, म्हणून आपल्या खोट्या अहंकारासाठी सर्वांचं मडं करून नंतर स्वतःचं मडं करून घेत लढून मेले आणि इतिहासात जमा झाले. पण मित्रांनो, हे मोठे राजे होते म्हणून त्यांचं नाव अजूनही अमर राहिलं. पण मित्रांनो, तुम्ही आम्ही साधारण साधारण आहोत. आपलं नाव काय आणि कोण अमर ठेवणार? आपले पुतळेसुद्धा बांधले जाणार नाही. कशासाठी हा टास आणि कशासाठी हा आटापिटा? कोणासाठी खटाटोप करायचा? एखाद्या उपटसुंबाच्या नादी लागून असं राहायचं की सोबत 10-12 जण असले की झालं, मग काय तो म्होरक्या एखाद्या मोठ्या तोऱ्यात चालणार आणि ही त्याच्या पाठी ही चालणारी शेंबडी पोरं, त्यांना असं वाटतं की जणू काही स्वतः जग जिंकायला चालले आहेत. अशा आविर्भावात जसं काय त्या म्होरक्याचे बॉडीगार्ड आहेत जणू. आणि मग काय मोठमोठाली बॅनरं काय लावणार, ती पण स्वतःची स्वतःच. हो, उपटसुंबानो, कोण विचारते तुम्हाला? एखाद्या वेळेस असं काही करून बसता की वाचवायला मग ह्याला फोन कर, त्याला फोन कर, ह्याच्या पाया पड, त्याच्या पाया पड, ह्याला भेट, त्याला गाठ घे, त्याची गाठ घे, हे इथे पैसे भर, तिथे पैसे भर, बस चालूच. मग थोडासा इगो आणि बस आयुष्यभराची गुलामी. मग काय त्याच्यासमोर नजरेला नजर देण्याची सुद्धा लायकी राहत नाही. अरे माणसाने जगायचं तर आपल्या तोऱ्यात, <clears throat> आपल्या घरचं खायचं मजेत आणि माजात राहायचं. दुसऱ्याचं खाणार तर आयुष्यभराची गुलामी करणार, आधीच लाचार आणि लाचार होणार. मग कधी त्रास झाला तर मात्र तोंडवर करून बोलूनच दाखवणार नाही, तर लढून मारायच्या गोष्टी करणं दूरच राहिलं. तोंडावर बोलू शकणार का तुम्ही? नाही ना. मग लढून मारायच्या गोष्टी करता. दादागिरीने भाईगिरीने आजपर्यंत कुणाचे चालले आहे? दादागिरी आणि भाईगिरी करणाऱ्याचे कुले मात्र शेकले गेले आहेत. हा इतिहास फक्त लक्षात ठेवा. आणि माझी विनंती आहे, शालेय अभ्यासक्रमात जुने पुराणे इतिहास शिकवण्याआधी बंद करा. यामुळे जाती धर्मामध्ये तेढ निर्माण होते. अभ्यासात जरा अशा विचारा शून्य लोकांचे धडे गिरवण्यापेक्षा आज आपल्याला समाजासाठी काय चांगले करता येईल, काय करू शकतो, समाजाला कसे सुखी ठेवू शकतो, सुखे करू शकतो, नागरिकांच्या हिताचे काय ते शिकवावे. उगाच मेलेली मढी उकरून काढण्यात काहीच अर्थ नाही. लढून मरा शिकवण्यापेक्षा जगून मरा हे शिकवा. आणि जे लोक जास्त जगतील, त्यांना निरोगी आयुष्य जगत असतील अशा लोकांना पद्मश्री द्या, राष्ट्रपती द्या, पुरस्कार देऊन गौरव करा. कारण आता ही काळाची गरज आहे. कारण आतापर्यंत सर्वांचं जगणं, सर्वजण लढून मेले, मग जी गोष्ट सर्वांनीच केली आहे त्यात वेगळे पण काय आणि कसलं? कलयुग आहे, मग बदलाव तर झालाच पाहिजे ना. इतिहासाच्या पानात जमा होण्यापेक्षा समाजासाठी काही चांगलं करून समाजाच्या बरोबरीने जगा. आणि मित्रांनो, आजपर्यंत प्रत्येकजण खाण्यासाठी जगत आहे. मला हेच सांगायचं आहे, मला हेच खायचं आहे, मला तेच खायचं आहे, मला पिझ्झाच पाहिजे, मला बर्गरच पाहिजे, मला मटणच पाहिजे, मला मच्छीच पाहिजे, असं काय खाण्यासाठी जगणं जगू नका. खाण्यासाठी जगू नका, तर जगण्यासाठी खा, तरच तुम्हाला पद्मश्री आणि राष्ट्रपती पुरस्कार दिला जाईल. जास्तीत जास्त निरोगी आयुष्य 100 वर्षे जगेल, जगू कसा हा विचार करा. आणि जो जगेल त्याच्या वाढदिवसाला पद्मश्री आणि राष्ट्रपती अवॉर्ड दिला जाईल असा कायदा संसदेत लागू करण्यात यावा. कारण असे निरोगी आयुष्य जगणारा, आपल्या परिवार, खानदान आणि कुटुंबासोबत प्रेमाने व सुखाने राहणारा मनुष्यच जगू शकतो, हे लक्षात घ्या. जन्माला आला आणि मेला त्याचं काय मोल? जो आपल्या कुटुंबासाठी तो आपल्या परिवाराच्या सुखासाठी झटतो तो खरा बाप. दुसऱ्यांच्या पोरांना नातवंडांना जवळ करतो तो स्वार्थी वृत्तीचा असतो, तो बाप होऊच शकत नाही. बाप हा नेहमी निरोगी निरोगी आणि नेहमी आपल्या स्वतःच्या पोटच्या पोरांचा विचार करणारा व त्याचे सुख पाहणारा असतो. कारण तो त्याचं नाव, वंश, त्याचे आदर्श जगापुढे आपल्या मुलाच्या स्वरूपात ठेवणारा असतो, म्हणजे जणू त्याची प्रतिकृती ठेवणारा असतो. म्हणून कुटुंबात मुलांना जास्त महत्त्व दिले गेले पाहिजे. आज इतक्या मुली जन्माला आल्या आहेत की त्यांना निर्व्यसनी, चांगली नोकरी, धंदे असणारा वर नवरा म्हणून मिळत नाही. मग एखाद्या मुलीवर असंख्य जण बलात्कार, अत्याचार करू लागले आहेत. मग त्यांच्यासाठी राजकारणी लोक पुढे येऊ लागले आहेत, महिला आयोग पुढे येऊ लागले आहेत, महिला मंडळ पुढे येऊ लागले आहेत. मित्रांनो, जोपर्यंत पुरुष प्रधान कायदा होता तोपर्यंत पहा, आपण इतिहासात सर्व महाराज, सर्व राजे, सर्व महात्मे पाहतो, त्यांचा आदर करत असतो, आदर करतोच. पण आता आहे का तसे? जर एखादा पुरुष समाजामध्ये आपलं चांगलं काम करत असेल, आपली चांगली कलागुणाने पुढे येत असेल, तर त्याचीच बायको त्याला नागिनीप्रमाणे दंश करायला मागे लागली आहे. म्हणून आज जे लोक याच कलियुगात समाजामध्ये मोठा मान सन्मान नावलौकिक मिळवून आहेत, एकतर ते ब्रह्मचारी आहेत किंवा बायकोला सोडून दिलेले व्यक्ती आहेत.
या किंवा एकटे राहत आहेत. आणि समाजामध्ये अशा लोकांचा चेहरा म्हणजे काय मोठेपणा मिळवण्याचे साधन बनले आहे. त्यांचा पूर्ण पक्षाचे राजकारण व मतं मागणंसुद्धा होत आहे. आज बायका पुरुषांचं ऐकत नाही, म्हणजे पत्नी नवऱ्याचं ऐकत नाही, मुलगी बापाचे ऐकत नाही, बहीण भावाचं ऐकत नाही व स्वतःच्या विचाराने नको ते करून शेण खात आहे. मग भर रस्त्यात कुणीतरी उपटसुंबट डोक्यात लोखंडी पाना मारून हत्या करण्यास धजावत आहे. आणि आताच्या मुलींचं काय चालू आहे? तुम्हाला फोन तुमच्या बापानं, भावानं आणि नवऱ्यानं तुमच्या काळजीपोटी तुमच्याशी संवाद घालण्यासाठी दिला आहे ना? त्या फोनवर तुम्ही रील बनवता, इंस्टाग्राम, फेसबुक, यूट्यूबवर असे फोटो सेंड करता का? कशासाठी? अरे काय तुम्हाला शरीराचे अवयव आणि भाग दिले आहेत देवाने, ते या जगात तर कोणाला नाही दिले का? का फालतूगिरी चालली आहे? आताची पोरं लग्न ठरल्यावर, साखरपुडा झाल्यावर होणाऱ्या मुलीला व्हॉट्सअपवर नग्न अवस्थेत पाहायचं म्हणून विनवणी करीत आहेत, मागणी करीत आहेत आणि मुलीही तयार होतात. काय मोबाईल यासाठीच घेतला आहे का? का घेऊन दिला आहे? मोबाईलवर नको ते ॲप वापरून नग्न अवस्थेत दाखवून मुली आज पैसे कमवू लागल्या आहेत, अश्लील चाळे करू लागल्या आहेत. का, कशासाठी? प्रत्येक जणीच्या हातात सेलफोन आहे. मग आमचे फोटो व्हायरल झाले म्हणून स्वतःच बोंबलत फिरायचं आणि फेसबुक, यूट्यूबवर, इंस्टाग्रामवर, व्हॉट्सअपवरची बदनामी करत सुटायचं. माझ्या आया बहिणींनो, मी काही तुमचा दुश्मन नाही आहे. जर तुम्ही असे वागत असं आहात की या कलियुगाने पुन्हा धरणी मातेचा कोप होऊन ज्याप्रमाणे हडप्पा आणि मोहनजोदडो संस्कृती नष्ट झाली ना, त्याप्रमाणे या पृथ्वीचा विनाश होणार हे अटळच आहे. पाप आणि किती पाप आहे, पैशासाठी लाचारी आणि अजून किती करणार आहोत? आज चार माणसात जी गोष्ट करायला मुली लाजायच्या, तेच मुली आज हजारो माणसांच्या पुढे करीत आहेत, मोबाईलवर करीत आहेत. मग मुलींचे चारित्र्य खराब झाल्यामुळे त्यांची लग्न होत नाही, विवाह होत नाही, साखरपुडा होत नाही. मग काय, पुन्हा पळून जायचे ठरवले आहे कुणाचा हात धरून, की मग तोही रगडणार आणि त्याचे मित्रही रगडणार. झालं मग बलात्कार, खून, हत्या, मर्डर, तुकडे करून बॅगमध्ये ठेवले, नाल्यामध्ये फेकले, कचरापेटीमध्ये भरले. अरे यासाठी दिलं का मुलींनो तुम्हाला स्वातंत्र्य की तुकड्यांच्या स्वरूपात तुम्हाला बघण्यासाठी? म्हणून आताचे पालक जे तुम्हाला जवानपणीच तुकड्यामध्ये बघावं लागू नये म्हणून गुप्तपणे सोनोग्राफी करून तुम्ही जन्माला येण्याआधीच तुमच्या आईच्या ऑबॉर्शन करून तुमचे तुकडे तुकडे करीत आहेत. मुलींनो, तुम्हाला जन्माला घालायला घाबरत आहेत.
तुम्ही नेहमी कुणाची ही चुकी नेहमी कुणाची हे कसं ठरवता येत नाही. त्याप्रमाणे परिस्थिती जशी निर्माण होते त्याचप्रमाणे जग चालते. एक लक्षात घ्या, पाऊस पडल्यावर माणसं रेनकोट, छत्री वापरतात, थंडी वाजल्यावर स्वेटर घालतात. त्याचप्रमाणे प्रत्येक समाज जेथे राहतो तेथे परिस्थिती पाहूनच मगच निर्णय घेतो. ज्याप्रमाणे घरात स्वच्छ आणि निर्मळ पाण्याने भरलेले सिंटेक्सचे टाकी असताना कुणी बाहेरून बिसलेरी बॉटल आणत नाही ना, त्याप्रमाणेच जग हे नेहमी परिस्थितीचा अंदाज घेऊन परिस्थिती पाहून चालते. पण म्हणून तुम्हाला बापाचे, भावाचे आणि नवऱ्याची माया प्रेम कधी करणार? जोपर्यंत मी समाजात त्यांची अब्रू जपाल तोपर्यंत तुम्हाला समाजात किंमत आहे, हे लक्षात घ्या. बापाच्या, नवऱ्याच्या आणि भावाच्या नजरेतून खाली उतरलात त्याच दिवशी तुम्ही जगाला नालायक ठरलात, हे लक्षात घ्या. प्रथम लक्षात घ्या. बापाने भावाने आयुष्यावर प्रेम दिलं, तुम्हाला लाडानं प्रेमानं वाढवलं आणि तुम्ही दीड दमडीच्या 2 दिवसाच्या प्रेमात पडलेल्या बॉयफ्रेंडसाठी त्याच्या इतक्या वर्षाच्या प्रेमाला लात मारता, राहतं घर सोडून पळून जाता. अरे आजची ही दुनिया भिकाऱ्याला भीक देताना सुद्धा सोशल मीडियावर टाकते आणि स्वतःला राजा हरिश्चंद्राचा अवतार समजून समाजात क्रेडिट मिळवते. अशा दुनियेत राहता तुम्ही आणि तुम्ही इथे प्रत्येकजण स्वार्थी आहे, लक्षात घ्या. प्रत्येक गोष्ट करण्यामध्ये लोकांचा स्वार्थ दडलेला आहे. कुणी परिस्थिती मिळवण्यासाठी, प्रसिद्धी मिळवण्यासाठी आंदोलने मोर्चे करतो, तर कोणी दुसरा व्यक्ती प्रसिद्ध आहे म्हणून त्याची कळ करतो, त्याला शिव्या घालतो, मारतो, मग त्याला मोठेपणा मिळतो. पण हे लक्षात घ्या, तडीपारसुद्धा केला जातो, हे पण लक्षात घ्या. उगाच कोणाच्या तरी नादाला लागू नका की मुलीनं तुमच्यासाठी इतर महिलांना आपल्या मुलाबाळांवर, नवऱ्यावर, संसारावर पाणी सोडून तुमच्यासाठी रस्त्यावर उतरावं लागेल, आंदोलनं करावं लागेल. म्हणून या जगात देवाने तीनच गोष्टी निर्माण केल्या, तीन जीव निर्माण केले, एक नाग, दुसरा सिंह आणि तिसरी नारी. पण नागाला भीती दिली नसती तर तो सर्वांना डसला असता, सिंहाला आळस दिला नसता तर त्याने सर्वांना खाऊन टाकलं असतं. आणि मुलींनो, स्त्रियांनो, तुम्हाला लाज दिली, शरम दिली, त्यांनी जी पाळली आज मोठ्या वृद्धावर पदावर आहेत, समाजामध्ये त्यांना मान सन्मान आहे. त्या इतर अन्यायग्रस्त महिलांसाठी पुढे येऊ शकतात, त्यांना मदत करू शकतात, त्यांच्यासाठी आंदोलनं मोर्चे काढू शकतात. पण तुम्ही काय करत आहात, असं वागता कुणास ठाऊक. एखादा का का हे सौंदर्य आणि तुमची जवानी कुस्करली गेली. एकदा का तुमची जवानी आणि सौंदर्य कुस्करलं गेलं की ते पुन्हा कोमजलेल्या फुलासारखं आहे, ते फक्त कचऱ्यातच जाणार आणि मग तो कचरा कुणाच्याही कामाला येणार नाही. गुप्तरोग, एड्स, कॅन्सर, TB अशा रोगांनी तुम्ही त्रस्त होऊन रस्त्याच्या कडेला भिकारीण म्हणूनच मरण पावणार. मुलींनो, कुणीही मुलगी भिकारीण पैदा होत नाही, पण तिच्या पापी आणि चारित्र्याच्या गुणांनी ती भिकारीण बनते. आणि मी तिचे आणि मग तिचे लचके असंख्य लांडगे तोडतात. आज मुलींनो, तुम्हाला काय आणि कोणते अवयव जगाला दाखवायचे आहेत की कपडेसुद्धा आखूड घालता, स्विमिंग कॉस्ट्यूम घालता. जे कपडे लेगी, टॉप आणि साडीच्या आतमध्ये घालायचे असतात तेच कपडे बाहेर घालून फिरता आणि ती साडी कशासाठी? मग या ड्रेसची किंमत भारी आणि त्या ड्रेसची, त्या साडीची किंमत भारी करता आणि मग भावाला, पतीला आणि नवऱ्याला उगाच ड्रेस आणि साडीची मागणी करता का? कशाला? फक्त दाखवायला की अवकात पाहायला? देऊ शकतो की नाही? आज मार्केटमध्ये अंगाच्या कलरच्या लेगी आल्या आहेत. जर पटकन लक्ष गेलं तर प्रथमतः ती मुलगी, तरुणी नग्नावस्थेत आहे असा भास होतो, निरखून पाहायला लागते. पण जर एखाद्याला जर दृष्टीचा दोष असेल तर त्याची मजाच मजा. तर ती मुलगी, तरुणी ती सदा सर्वदा सर्व काळ त्याला नग्नच दिसते, भासते, मजाच. आणि आता बहुतेक सर्वांना मोबाईलच्या वापराने जाड भिंगाचे चष्मे लागले आहेत. चष्मा काढल्यावर मात्र त्याची मजाच मजा. काय फालतूगिरी आहे हे? बघा, लक्ष द्या. एक भाऊ समजून यावर विचार करा. स्त्रीला देवीचं स्वरूप मानतात, मग तुम्हीच विचार करा मुलींनो, तुम्ही एका भावाला पडलेली काळजी, चिंता समजा हवं तर. मुली असून स्त्री जातीचा अपमान करू नका. हिंदू संस्कृती जपा, नाहीतर सदा सर्वदा बुरख्यामध्येच राहावं लागेल. आणि पडदा आहे पडदा, पडद्याच्या आडच मुलींचं संरक्षण होऊ शकतं, घुंगटमध्येच मुलींचं संरक्षण होऊ शकतं. सचिन सुभाष राणे जुचंद्र यांचा विचार एकदम परखड आणि सडेतोड असतात, पण वाईट नसतात. समाजाच्या दृष्टीने नेहमी भल्याचेच असतात. प्रत्येक आया बहिणीचे स्वागत आहे आपल्या सचिन सुभाष राणे जुचंद्र चॅनलवर, कारण तुम्ही सुद्धा कधीतरी पालक बनणारच आहात. मग हेच धडे तुमच्या मुली बाळींना देणार ना? मग आताच का नको? सदरक्षणाय खल निग्रहणाय सत्यमेव जयते. जय हिंद, जय महाराष्ट्र राज्य. धन्यवाद.